राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर, सुप्रीम कोर्टाने दिली नवी तारीख. जवळपास गेल्या चार वर्षांपासून लांबणीवर पडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होती. सर्वोच्च न्यायालयात आज तेविसाव्या नंबरवर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व ओबीसी आरक्षण यांच्यातील याचिकेवर अंतिम सुनावणी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र पुन्हा एकदा तारीख पे तारीख पाहायला मिळाली. राज्य सरकारच्या वतीने तुषार मेहता यांनी बाजू मांडली. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणी नवीन तारीख दिली असून पुढील सुनावणी पंचवीस फेब्रुवारी रोजी होणार आहे. त्यामुळे आणखी जवळपास एक महिन्यानंतर ही सुनावणी होणार असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्याचं दिसून येत आहे. दरम्यान दुसरीकडे राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली असून शिवसेनेकडून मुंबई महानगरपालिका निवडणुका स्वबळावर लढण्याची घोषणा देखील केली आहे. मात्र अजून काही काळ सर्वांनाच वाट पाहावी लागेल. कोर्टाने कुठेही निवडणुकांना स्थगिती दिली नाही, पण ओबीसी आरक्षणाचा मुद्दा रखडल्याने राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयाकडे याबाबत निर्णय घेण्याची विनंती केली होती. त्यातच आज न्यायालयात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासंदर्भात काही जणांनी न्यायालयात धाव घेतली आहे. ओबीसी आरक्षण असो की नसो, पण निवडणुका व्हाव्यात अशी मागणी या याचिकाकर्त्यांनी केली आहे. दरम्यान राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच व्हाव्यात यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले होते. राज्य सरकार म्हणून न्यायालयात बाजू मांडताना सर्वोच्च न्यायालयाकडून लवकरात लवकर अंतिम सुनावणी करावी अशी विनंती असल्याचेही फडणवीस यांनी म्हटले होते. आता या प्रकरणी आज दिलेल्या सुनावणीत न्यायालयाने पंचवीस फेब्रुवारी ही नवीन तारीख दिली असून पुढील सुनावणी तेव्हाच होणार आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणखी काही काळ पुढे ढकलण्यात आल्याचं दिसून येत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे भविष्य असणार आहे. यावर्षी निकाल लागण्यासाठी सरकार शर्थीचे प्रयत्न करणार आहे. यातील एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषद आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समितींच्या निवडणुका प्रलंबित आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचे लक्ष आहे. तसेच राजकीय पक्षांनीही मोर्चेबांधणी सुरू केली असून पक्षांचे मेळावे व इतर बैठकांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना बळ दिलं जात आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.